महार समाजाच्या लोकांनी शौर्य गाजवून त्या ठिकाणी शहीद झालेल्या लोकांना अभिवादन करण्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी जातो. या वर्षी मात्र माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण हा जो पिरियड आहे, हा कोरोनाचा पिरियड आहे, सगळ्या यात्रा ज्या होत्या त्या सगळ्या बंद करण्यात आलेल्या आहेत. सगळे सणवार होते ते सुद्धा आपण आपल्या आपल्या घरात साजरे केले. 14 एप्रिल आपण आपल्या घरात साजरा केला, बुद्ध जयंती आपल्या घरात साजरी केली, बौद्ध धम्म चक्र प्रवर्तन दिन आपल्या घरात साजरा केला, लोकांनी गणेश उत्सव आपल्या घरात साजरा केला, नवरात्र उत्सव आपापल्या घरीच साजरा केला. तर आता भीमा कोरेगावलाही त्या ठिकाणी कुणी गर्दी करू नये. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना माझं आव्हान आहे की आपली भावना आम्ही समजू शकतो, परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये, आपल्याला त्याची होऊ नये, म्हणून आपण आपल्यासाठी आणि त्या दुसऱ्यासाठी, म्हणजे आपल्यापासून दुसऱ्यालाही त्रास होऊ नये आणि दुसऱ्यापासून आपल्यालाही त्रास होऊ नये, म्हणून त्या ठिकाणी गर्दी टाळणं अत्यंत आवश्यक आहे. कारण हा महामारी असा आहे की तो एकदा गर्दीमध्ये घुसलो की तो कधी कुणापर्यंत पोहोचेल काही तर सांगता येत नाही आहे. आणि म्हणून आपण कुणीही 1 जानेवारीला भीमा कोरेगावला येऊ नये. आपण आपल्या गावातून, घरातून आपण त्या स्तंभाला अभिवादन करावं, अशा पद्धतीची माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि यावेळेचा भीमा कोरेगावला कुठलीच सभा होता कामा नये. त्यानंतर सभेला परवानगी न देण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेलाच आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी कुणी जाऊ नये, अशा पद्धतीचं आपलं सगळ्यांना आव्हान आहे.